ए बॉन्डी तसं
स्नॅप काढ.
ए
ए, मला बी टाक, मला बी टाक, थांब.
मला टाक बर का सोनू, माझ्या बी काढ.
ए, थांब, एक मला असं टाक ना प्लीज.
हाय ना माझ्या इथं. इकडून बस.
असा बसतो तू इकडे.
जाणार माझ्या.
अरे थांब ना ए.
अरे मी जाणार ना.
ए चल, अ, फुक तू. थांब, मला स्नॅप काढू दे.
मी फुगणार.
माझं नाही.
मी फुगू का?
नको थांब.
मी फुगू?
थांब.
आता फुगू.
थांब.
नको, तू एक आणि तो एक फुग.
थांब थांब थांब.
अरे पूर्ण पिघळून खाली पडत ते केमिकल.
हा, बघा, खाली यायला.
ए चल.
माझ्या एका
कट कर.
Happy birthday.
माझा बर्थडे.
Happy
Happy birthday.
Gift.
हे काय, हे आणलंय ना हे? हे काय, हे गिफ्ट? हे बघ, गाड्या आहेत आहेत, काय काय बघ.
गाडी कुठे?
गोडा बदक.
हे सगळं तुला गिफ्ट आणलंय.
गिफ्ट पाहिजे तुला? हे फॅन चालू कर.
हे घेऊ का?
हा.
फॅनचं बटन दाब.
अरे आधी केक तर काप.
मला मला आवडतंय खेळायला.
प्लास्टिकचं आहे ते, खाऊ नको.
अरे खायचं नकली सगळं.
लागलं.
अरे खा खेळायला आहे, खेळायचं.
काढ कॅन्डल. हवाला येते.
मला माहिती आहे, मला मला आवडतं.
कबूतर.
कबूतर वे.
हे कशाला दाजी टाकायला लावलं त्याला?
कापू का?
प्लास्टिकचं? थांब.
किती छान आहे ते, राहू दे.
Happy birthday.
Cut कर पण.
वाव, छोटे छोटे बदक.
Happy birthday to
दाखव दाखव, एक बदक दाखव ग.
Happy birthday Bondi.
Bondi.
Happy birthday Bondi, I love you Bondi.
आता थांब, बॉडी काय करतोय बघू.
स्वतःच काही पहिले.
बिचारे खेळणे ग किती.
बाई, माहिती का?
ते पण काढ.
जाऊ दे ना, के बर्थडे माझा.
मला
जाऊ दे ना ग, बर्थडे ना त्याचा, खाय ना.
बाई लेकरू न ग.
बाबाला चार, बाबाला चार. चार नाही, चार.
बॉन्डी तर बघ.
फोटो काढला का?
अरे तो घर कुठे आहे?
पप्पाला, मम्मी. मी ठेवलंय.
मला दे ना, मला चाल ना.
चाल.
मला चाल ना.
अरे बॉन्डीला चार ना.
दे, मी चालते.
नको तुझे नख.
नका घाला म्हणा. अरे.
अरे म्हातारीला बोलू का म्हातारीला?
थांबा लावते.
झोपली.
थांब झोप, मी लावते.
आता मी खाऊ का?
हा, तू खा आधी, तू खा.
पिऊला लय भूक लागली, तिला खाऊ दे आधी.
नाही, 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 खा.
आधी तू खा.
तू खा.
नाही नाही, त्याला खाऊ द्या, राहू दे बाबा, खाऊ द्या सगळ्यांना.
जाऊ दे.
सोनू दीदीला.
भेटला.
कट्टी मी.
नाही नाही, खाऊ द्या, खा तू सगळ्यात पहिला.
अगं तुझे नख चालले तोंडात.
जाय ना, चालली केक घेऊन.
सोनू दीदीला चार ना.
चार ना, या पिऊला चार ना, पिऊला.
हा, ते नको.
याच्यात टाक, याच्यात धुवायला. अरे ते सगळं टाक ना.
धुवाला टाकले.
ए, मला तर झोप.
अरे मम्मा.
ए, बापरे, म्हातारा खूप जागी आहे, घेऊन आला.
धुवायला धुवायला घाण झालं.
आज हे पेपरचं बनलं आहे.
ओके.
अगं पिऊ, थोडं चार ना, त्या तोंडात बसा नाही.
लागलं तर म्हणलं काय झालं? काय?
लाग.
हात हात धु, हात हात धु.
हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि छोटासा व्हिडिओ घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. चला तर मग आपल्याला जायचं आहे बॉन्डच्या बड्डेला. आता तुम्ही बरेचसे नवीन सबस्क्रायबर आहेत, त्यांना माहीत नसेल की बॉन्ड कोण आहे. तर बॉन्ड आहे माझ्या मोठ्या भावाचा लहान मुलगा. तर त्याचा आज बड्डे आहे, तर आपल्याला बड्डेला जायचं आहे, तयारीसुद्धा करायची आहे. पण तुम्हाला आणखीन एक सांगते, ती म्हणजे की काय झालं ना, मला जी माझे दररोजचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटत होते ना, ते कसं होत होतं, जे टायमाला भेटत नव्हते. जसं की कधी मी संध्याकाळी टाकायचे, कधी दुपारी टाकायचे, कधी सकाळी टाकायचे. असं जसा वेळ मला भेटन, जसे माझे व्हिडिओ अपलोड होतील तसे मी टाकायचे. नेटचा प्रॉब्लेम म्हणा किंवा पटकन डाउनलोड होत नव्हते किंवा काय. तर आत्ता मी असं ठरवलेलं आहे की बराबर माझा दररोज दुपारी बारा वाजता व्हिडिओ येणार आहेत. माझे डेली ब्लॉग, रेसिपी म्हणा किंवा माझं दररोज डेली लाईफ जे आहे ते तुम्हाला दररोज बघायला भेटेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ टाकणार आहे. ठीक आहे, चला मग पटकन आपण तयारी करू. जास्त वेळ न घालवता बाहेर जी काहीतरी मशीन वगैरे चालू आहे कोणाची तरी त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. दहा ते पंधरा मिनिटात मी तयार होईल. स्नेहा तयार होते, स्वप्नील तयार होऊन खाली गेला सुद्धा. मुलांना जास्त वेळ लागत नाही, पटापट पॅन्ट शर्ट घातलं किंवा काय पावडर वगैरे काय लावायची असेल तर लावली, त्यांची तयारी होऊन जाते. पण आपल्याला बरंचसं काय काय मेकअप करायला लागतं, काय करायला लागतं, तर बरंचसं तयारी करण्या म्हणजे सामान निवडण्यातच आपल्याला बराचसा वेळ जातो की ही साडी घालू का, ह्या ड्रेस घालू का, हे काय घालू कानातले वगैरे, बराचसा वेळ जातो त्याच्यातच. तर चला जास्त तामझाम नाही, पटापट माझा मेकअप असतो. मला जास्त मेकअप येत नाही आहे, जे मोजका मोजका काय येतो ती पटापट मी करते, साडी वगैरे घालते, पटकन तयार होते आणि मग नंतर तुम्हाला भेटतेच नाही. सुद्धा तयार होती, पाच ते दहा मिनिटामध्ये तुम्हाला परत भेटते. ठीक आहे, चला मग पटकन. तर मग तयारी पटापट घाई गडबडीत केली आणि आता निघालो का तर उशीर झाला आहे.
बोलू नाही.
येथे पा त्याचं सहा सहा नंबरची ते लावली नाही का मला?
पाहिजे होता.
मम्मी इकडे बघ.
पाऊस पडेल आज पण.
अरे मग बरं थांब ना, समोसा वेफर तर घ्या ना, समोसा वेफर तर घ्या ना. बॉन्डी ए टकल्या. ए चिव तर दिसतच नाही.
सगळ्याचं जेवण वगैरे झालं, मस्तपैकी असा बड्डे झाला. पाहुणे जे आले होते ते सगळे घरी गेले निघून. आणि मस्तपैकी गार्डनमध्ये आम्ही जेवण जेवण वगैरे झाल्यानंतर मस्तपैकी गार्डनमध्ये राऊंड वगैरे मारला. आणि आता मम्मीसुद्धा आली होती खाली, तीसुद्धा घरी गेली. आणि आता मी सुद्धा घरी चालले. चला मग हा व्हिडिओसुद्धा मी इथं संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. स्वप्नील आणि मीच खाली थांबलो आहे, बाकी सगळेजण गेले, सचिन पण गेले वरती. तर चला आम्ही पण जातो. तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, झोपा, भेटूया उद्याच्याला. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.